बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
इचलकरंजीचा विवान सोनी, जांभळीचा अभय भोसले, कोल्हापूरचा प्रणव मोरे, अवनीश जितकर, दिवेश कात्रूट आघाडीवर. आंतरभारती चेस मास्टर शालेय बुद्धिबळ स्पर्धा. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने आंतरभारती शिक्षण मंडळ व Arihant social and educational charitable ट्रस्टच्या वतीने आयोजित केलेल्या दहा व सोळा वर्षाखालील मुलामुलींच्या शालेय बुद्धिबळ स्पर्धेला आज मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. कोरगावकर लॉन्स, टाकाळा, कोल्हापूर येथे सुरू झालेल्या या स्पर्धेत Sangli, इचलकरंजी, जयसिंगपूर, बेळगाव, गडहिंग्लज, चंदगड, गारगोटी, वारणानगर, निपाणी व स्थानिक कोल्हापूर येथील नामवंत दोनशे वीस बुद्धिबळपटू सहभागी झाले आहेत. दहा व सोळा वर्षाखालील मुला-मुलींच्या स्वतंत्र गटात या स्पर्धा स्विस लीग पद्धतीने एकूण सात फेऱ्यात होणार आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन राजारामपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण व आंतरभारती शिक्षण मंडळाच्या कार्याध्यक्ष सौ पल्लवी कोरगावकर यांच्या हस्ते बुद्धिबळाच्या पटावर चाल करून करण्यात आले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष जीनरत्न रोटे, संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे, सचिव एम एस पाटोळे, संध्यावाणी, भरत शास्त्री, नेहा काणकेकर, भरत लाटकर, डी के रायकर, आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले, मनीष मारुलकर व आरती मोदी व्यासपीठावर उपस्थित होते. आज झालेल्या दहा वर्षाखालील मुलांच्या गटात पाचव्या फेरीनंतर अग्रमानांकित दिवेश कात्रूट व अवनीश जितकर चार गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. तर सोळा वर्षाखालील मुलांच्या गटात अग्रमानांकित इचलकरंजीचा विवान सोनी, तृतीय मानांकित जांभळीचा अभय भोसले व नववा मानांकित कोल्हापूरचा प्रणव मोरे पाच गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.